नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी ज्योती नागरे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आहे 4 जून 2025. तर आज मी आपल्या आयुर्वेदिक शॉप म्हणजे शिवशंभू आयुर्वेदिक शॉपमध्ये आहे. तर आज मी पार्सलचे पॅकिंग करत आहे. पार्सल पॅकिंग करत असताना अशीच एक छोटीशी आठवण झाली की आपण रोज एवढे पार्सल पाठवतो, रोज आपण एवढे रिझल्टचे व्हिडिओ बनवतो, तर चला आज आपण एक ब्लॉग बनवू जो आपण आज पार्सल पॅकिंग करतानाचा. कारण आता पार्सल पॅकिंग करता करताच मी ब्लॉग बनवत आहे. त्याचं कारण म्हणजे आपल्या औषधांचे 100% रिझल्ट आहे. आज मी माझ्या शॉपवरती सुद्धा 3 जणांचे रिझल्टचे फीडबॅक घेतलेले आहेत, जे की त्यांना एक एक महिन्यामध्ये 100% रिझल्ट मिळाला आहे. तर तुम्हाला पूर्ण बॅकग्राऊंड मी दाखवणारच आहे. तर हे बघा, हे आपलं आयुर्वेदिक औषधांचं मेडिकल आहे, जिथं बघा पूर्ण आयुर्वेदिक औषधं आहेत आणि ह्या आयुर्वेदिक औषधांचा 100% रिझल्ट आहे. इथं मी टाकलेला आहे कुरिअर ऑफिसचा नंबर, जे की आम्हाला कुणाला एखाद्याला कुरिअरचा नंबर पाहिजे असेल ऑफिसचा तर लगेच अर्जंटमध्ये पाठवावा लागतो. तर हे जे औषधं आहेत तर 100% आयुर्वेदिक औषध आहेत. या औषधांचा 100% रिझल्ट आहे आणि या औषधापासून तुमच्या शरीराला होणारा असा कोणताही साईड इफेक्ट नाही. तर आजचे पार्सलचे पॅकिंग बघा, तर अशा पद्धतीने आपण बॉक्स पॅकिंग करतो. प्रत्येक बॉक्समध्ये आपण ॲड्रेस टाकलेला असतो आणि ॲड्रेस आणि पॅकिंग किती जबरदस्त आहे पहा. म्हणजे हे जे बॉक्स असतात तर हे आपण घेतलेले असतात, पण या बॉक्सचं जे पॅकिंग असतं ना तर हे कुठंही म्हणजे डॅमेज वगैरे होत नाहीत. पार्सल जे आपले औषधं असतात हे खराब होत नाही, त्यामुळे आपण एवढे चांगल्या पद्धतीनं ही पॅकिंग केलेली असते. तेवढे छान असे हे औषधं आपले आणि एवढे छान पद्धतीने आपण बनवलेले आहेत. एवढे औषधांचे 100% रिझल्ट आहेत. कारण आज शॉपमध्ये सुद्धा मी रिझल्टचे फीडबॅक घेतलेले आहेत आणि ते व्हिडिओ मी अपलोडसुद्धा करणार आहे. आणि यापुढे माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला प्रत्येक दिवशी नवीन नवीन व्हिडिओ दिसणार आहेत, जे की रिझल्टचे मी बनवलेले असतात. जवळपास माझ्या इंस्टाग्राम चॅनलवरती जवळपास 2000पेक्षा जास्त व्हिडिओ आहेत जे मी रिझल्टबद्दल टाकलेले आहेत. पण आपण पहिल्यापासून ही आयडिया नव्हती की मी सगळे व्हिडिओ माझे यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेच नाहीत. तर आता मी नवीनांना सुरुवात केलेली आहे आणि हे जे औषधांच्या रिझल्टचे व्हिडिओ आहेत तर हे मी प्रत्येक दिवशी प्रत्येक वेळी अपलोड करणार आहे. तरी ज्यांनाही ऑनलाईन औषधं ऑर्डर करायचे असतील त्यांनी कृपया मेसेज किंवा कमेंट करावी. आणि जे आपले आयुर्वेदिक औषधं आहेत तर हे प्रत्येक आजारांवरती आयुर्वेदिक औषध जेही मी पाठीमागं जे पॅकिंग केलेले आहेत तर यामध्ये आज आपल्याला शुगर, त्यानंतर BP, asthma आणि मूळव्याध ह्या 4 आजारांचे सगळे पॅकिंग आहेत. जवळपास माझे 12 पॅकिंगाचे मी केलेले आहेत, मला अजूनही करायचे आहेत. आणि अजून जे आपले मेंबर्स आहेत यांचे अजून आपलं पॅकिंग करण्याचे बाकी आहेत. हे वैयक्तिक माझे एकटीचे आहेत. तर हे झाले आपले आजचे पार्सलचे पॅकिंग. जर तुम्हाला कोणताही त्रास असेल किंवा तुमच्या नातेवाईकामध्ये कुणीही असो ज्यांना कोणत्याही आजाराचा त्रास असेल तर त्यांना नक्कीच ही आयडिया द्यावी, कारण कमी खर्चामध्ये आपण ऑपरेशनपासून वाचू शकतो. कारण हे जे आयुर्वेदिक औषध आहेत यांचा 100% रिझल्ट आहे.
हे औषधं 100% आयुर्वेदिक आहेत आणि या औषधांचा तुमच्या शरीराला होणारा असा कोणताही साईड इफेक्ट नाही. तरी ज्यांना औषधं ऑर्डर करायची असतील त्यांनी नक्कीच व्हिडिओवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करावा. धन्यवाद.